Madha Lok Sabha मतदारसंघाकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. महाविकास आघाडीचे उमेदवार dhairyasheel mohite patil यांनी या ठिकाणी घवघवीत असं यश संपादन केलं आणि ही जी लढाई होती ते भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरुद्ध dhairyasheel mohite patil की ज्यांनी महायुतीमधून बंड करून आपली उमेदवारी घोषित केली होती. हे याचं दुसरं एक कारण आहे, ते म्हणजे ही लढाई थेट राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार विरुद्ध उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशीच होती. या दोन मोठ्या नेत्यांच्या प्रतिष्ठेची ही लढाई होती. यामधून आपण पाहिलं की dhairyasheel mohite patil यांनी या ठिकाणाहून पहिल्या फेरीपासून ते शेवटच्या फेरीपर्यंत घवघवीत असं यश मिळवलेलं आहे आणि याच मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीनं देशातील 10 मतदारसंघापैकी सर्वात जास्त काम केल्याचा दावा केला आहे. मग माढ्यामध्ये मोदींची गॅरंटी चालत नाही का? माढ्यामध्ये मोदींची लाट चालत नाही का? तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामधील प्रामुख्यानं जी तीन कारणं आहेत ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. तर आपण ही तीन कारणं काय आहेत ती सुरुवातीला पाहूयात. पहिलं कारण आहे ते म्हणजे राजकीय कारण आहे. माढा मतदारसंघाची राजकीय जी पार्श्वभूमी आहे ती आहे. दुसरं म्हणजे शेतकरी संघटनेचं असलेलं या ठिकाणी काम आणि तिसरं जे कारण आहे ते म्हणजे mhada lok sabha मतदारसंघावरती असलेलं व्यक्तिकेंद्रित राजकारण. तर आपण सुरुवातीच्या जे कारण आहे राजकीय पार्श्वभूमी ते आपण पाहूयात. आपण जर पाहिलं तर mhada lok sabha मतदारसंघ जो आहे तो पूर्वीला पंढरपूर लोकसभा मतदारसंघ होता. 2010मध्ये या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि यामध्ये सातारा आणि सोलापूरचा भाग जोडून हा लोकसभा मतदारसंघ सुरू झाला. आपण जर सुरुवातीपासून जर पाहिलं तर या ठिकाणाहून काँग्रेसचे कैलासवासी संदीपान थोरात हे खासदार होते. तब्बल ते 7 वेळा खासदार या ठिकाणाहून होते. त्यानंतर जर आपण पाहिलं तर रामदास आठवले हे 2004मध्ये या ठिकाणाहून खासदार झाले आणि त्यानंतर मतदारसंघाची 2010ला पुनर्रचना झाली आणि या ठिकाणाहून शरद पवार यांनी निवडणूक लढवली आणि त्यांना भरघोस अशी मतंही मिळाली. आपण त्या ठिकाणाहून पाहिलं की 2014ला देशभरात मोदींची लाट होती, 350च्या वर सीटं ही भाजपची आली होती, तरी देखील माढ्यातून विजयसिंह मोहिते पाटील यांनी बाजी मारली होती. मोदी लाटीत ही माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणाहून निवडून आले होते. त्यानंतर 2019ला मोहिते पाटील आणि राष्ट्रवादीमध्ये जी कुरबुर झाली, दोघांचं त्या ठिकाणी वितुष्ट आलं आणि मोहिते पाटलातील रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आपण पाहिलं की अकलूजमध्ये मोठा कार्यक्रम झाला आणि त्या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटील यांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि ती जागा विद्यमान जे खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर की जे फलटणचे आहेत त्यांना ती जागा देण्यात आली आणि त्या ठिकाणाहून 50 वर्षानंतर भाजपचा पहिला खासदार झाला. ranjeetsingh naik nimbalkar हे पहिले खासदार हे माढ्याचे आहेत की जे भाजपचे आहेत, ते आपण पाहिलं की त्यानंतर आपण आता 2024ची निवडणूक आलेली आहे आणि या ठिकाणी dhairyasheel mohite patil यांनी उमेदवारीची मागणी केली, सर्व पक्षाचे प्रोटोकॉल पाळले, ते महायुतीचे घटक होते, मात्र त्यांना उमेदवारी डावलण्यात आली आणि त्या ठिकाणाहून पुन्हा एकदा मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीची साथ देत तो बालेकिल्ला आबाधित ठेवण्याचा आत्ता प्रयत्न केलेला आहे आणि ते निवडून आलेले आहेत. मग आपण जर या पूर्ण मतदारसंघाची जर राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली तर आपण सुरुवात करूया ती म्हणजे फलटणपासून. आपण जर या लोकसभेमध्ये जर पाहिलं तर 6 तालुके आहेत, त्यामध्ये फलटण आहे, माण खटाव आहे, माळशिरस आहे, सांगोला आहे, माढा आहे आणि करमाळा आहे आणि पंढरपूरचा काय भाग आहे. तर आपण जर फलटणचं जर पाहिलं तर त्या ठिकाणी रामराजे निंबाळकर यांचं वर्चस्व आहे. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत दीपक चव्हाण ते त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर जर आपण माणमध्ये आलो तर त्या ठिकाणी जयकुमार गोरे आहेत की जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, मात्र ते काही वर्षांपूर्वीच भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, ते देखील पूर्वी काँग्रेसमध्येच होते. त्यानंतर जर आपण सांगोल्यामध्ये गेलो तर सांगोल्याचे सध्याचे जे विद्यमान खासदार आहे, विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू पाटील हे शिवसेनेचे आहेत, मात्र ते देखील पूर्वी काँग्रेसचेच होते. त्यानंतर जर आपण माळशिरसमध्ये आलो तर माळशिरस हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला होता आणि राष्ट्रवादीचा मोहिते पाटलांच्या विचाराचा आमदार हा अनेक वर्ष त्या ठिकाणी होता. आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत राम सातपुते ते देखील मोहिते पाटलांच्या ताकदीमुळं त्या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत. आपण जर माढ्यामध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी 6 वेळा राष्ट्रवादीमधून आमदार बबनदादा शिंदे हे त्या ठिकाणाहून निवडून आलेत. आणि करमाळ्याचं जर पाहिलं तर त्या ठिकाणी संजय मामा शिंदे हे देखील राष्ट्रवादीचेच आमदार आहेत आणि यापूर्वी देखील आमदार नारायणाबा पाटील हे देखील त्या ठिकाणी आमदार होते. आणि आपण जर पंढरपूरमध्ये आलो तर पंढरपूरमध्ये गेल्या तीन टर्ममध्ये कैलासवासी भारतनाना भालके हे काँग्रेस, रेडालोस आणि राष्ट्रवादी या 3 पक्षातून आमदार झालेले होते. त्यापूर्वी कैलासवासी सुधाकर पंत परिचारक हे देखील या ठिकाणी आमदार होते, ते देखील राष्ट्रवादीमधून अनेक वर्ष आमदार होते. त्यामुळं हा जो संपूर्ण मतदारसंघ आहे हा पूर्णपणे काँग्रेसी विचारसरणीचा आहे. जरी आपण पंढरपूरचा जरी आत्ता सध्याचे आमदार समाधान आवताडे हे जरी भारतीय जनता पार्टीचे असले तरी देखील परिचारक आणि आवताडे हे एकत्र आल्यानंतर हा विजय त्यांना मिळवता आलेला आहे. त्यामुळं संपूर्ण जर या लोकसभा मतदारसंघाची जर पाया जर पाहिला तर तो पूर्णपणे काँग्रेसी विचारसरणीचा आहे. त्यामुळं या मतदारसंघातील जे राजकीय नेते आहेत त्यांनी अनेक वर्ष या पक्षांवरती म्हणजे भाजपवरती टीका केलेली आहे, भाजपच्या धोरणांवरती टीका केलेली आहे, त्यांच्या विरोधात अनेक आंदोलनं केली आहेत. त्यामुळं या मतदारसंघातील जो मतदार आहे त्याची जी विचारसरणी आहे किंवा त्याच्यावर जो विचारांचा पगडा आहे तो काँग्रेसी विचारसरणीचा आहे. आणि अचानक आपण पाहिले की अजित पवारांनी महायुतीला साथ दिली, त्यानंतर पक्षामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं आणि त्यातून एक रोष निर्माण झाला होता आणि या मतदार संघातील सर्व मतदारांनी जो आपला जुना विचार आहे त्यालाच घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये मोदी लाट चालत नाही. 2014ला देखील आपण पाहिलं की संपूर्ण देशभरात मोदींची लाट होती आणि त्या ठिकाणी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे त्या ठिकाणाहून निवडून आले. त्याचं देखील कारण हेच होतं. हे आहे पहिलं कारण. दुसरं कारण आहे या मतदारसंघामध्ये असणारं शेतकरी संघटनेचं प्राबल्य. आपण जर पाहिलं तर खासदार राजू शेट्टी असतील, सदाभाऊ खोत असतील, या ठिकाणाहून अनेक सोलापूर जिल्ह्यात ही आंदोलनं साखरेची झाली. आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यातील म्हणजे महाराष्ट्रातील साखरपट्टा म्हणून हा सोलापूर ओळखला जातो. या ठिकाणी तब्बल 41 साखर कारखाने आहेत आणि यातून साखरेच्या FRPसाठी, उसाला हमीभाव मिळण्यासाठी राजू शेट्टी असतील, सदाभाऊ खोत असतील यांच्यासारखी जी नेतृत्व आहे ती उदयास आली आणि सदाभाऊ खोत हे राजू शेट्टींचे समर्थक होते, कार्यकर्ते होते, सोबती होते. ते या ठिकाणाहून मंत्रिपदापर्यंत त्यांनी मजल मारली. त्यांना देखील या माढा म्हणजेच सोलापूर लोकसभा जो मतदारसंघ आहे यांच्यामुळंच त्यांना हे यश मिळालं. आणि माढ्यातून आपण पाहिले की सदाभाऊ खोत हे असताना दुसऱ्या मतदारसंघातील असताना देखील त्यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांना चांगली टक्कर दिली होती. अवघ्या 25,000 त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळं एक शेतकरी संघटनेचं या ठिकाणी मोठं वलय आहे. ऊस आंदोलनामध्ये आपण पाहतो की राज्यात पहिली ठिणगी ही महाराष्ट्रातील पंढरपूर असो किंवा माढा असो या ठिकाणी पडती. दूध आंदोलनाची जी ठिणगी आहे ही माढा किंवा पंढरपूरमध्ये पडती. एक एक महिना या ठिकाणी ही शेतकरी संघटनेची आंदोलनं यापूर्वी चाललेली आहेत. म्हणजे ट्रॅक्टरचे टायर पेटवणं, ट्रॅक्टर अडवणं, ट्रॅक्टरचे टायर फोडणं अशा पद्धतीची अनेक आंदोलनं या माढा मतदारसंघामध्ये झालेली आहेत की ज्यामध्ये शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांवरती 35-35 केसेस या माढा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे इथला जो शेतकरी आहे तो जागृत आहे आणि या संघटनेनं या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक ठिणगी टाकलेली आहे की अन्याय होऊ किंवा सरकारच्या जी धोरणं आहेत त्यावरती आवाज उठवायची ताकद ही माढा मतदारसंघातील शेतकऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे आपण पाहिलं की भाजपची जी धोरणं आहेत त्यामध्ये कांदा निर्यात बंदीचं धोरण असू द्या किंवा शेतीमालाचा जो हमीभाव आहे ते धोरण असू द्या किंवा आपण टोमॅटोला ज्यावेळेस दर मिळाला त्यावेळेस दुसऱ्या देशातून टोमॅटो भारतामध्ये मागवण्यात आले. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत या शेतकऱ्याच्या मनावरती बिंबलेल्या होत्या. जरी सरकारने आर्थिक मदत जरी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारनं जरी केली असली तरी देखील कांदा निर्यात बंदीचा हा मोठा परिणाम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनावरती झालेला होता. आपण चंद्रकांत दादाच्या सभेमध्ये एका शेतकऱ्यांनी त्यांना अडवलेलं देखील या ठिकाणी पाहिलं होतं. अशा पद्धतीचं एक शेतकऱ्यांमध्ये जी ठिणगी होती ती या मतदारसंघातून दिसलेली आहे. त्यामुळं कुठं तर मोदींची लाट या मतदारसंघामध्ये यापूर्वीही चालली नाही आणि आत्ता देखील चालली नाही. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे व्यक्तिकेंद्रित राजकारण. आपण जर mhada lok sabha मतदारसंघाचा विचार जर केला तर यामध्ये मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे हा साखरपट्टा आहे पश्चिम महाराष्ट्रातील, जवळपास सोलापूर जिल्ह्यात 41 कारखाने आहेत आणि या ठिकाणी प्रत्येक जे आमदार आहेत बऱ्यापैकी सर्व आमदारांचे एकच्या वर साखर कारखाने आहेत. बबनदादा शिंदे यांचे 5 ते 6 कारखाने आहेत, परिचारक यांचे 2 कारखाने आहेत. आपण अभिजित पाटील पाहिलं, त्यांचा विठ्ठल कारखाना आहे, त्याचबरोबर इतर कारखाने आहेत, त्याचबरोबर अनेक जे सर्व नेते आहेत प्रत्येकाचे या ठिकाणी साखर कारखाने आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, बँका आहेत आणि एक सहकाराचं जाळं या माढा मतदारसंघामध्ये या नेत्यांचं आहे. त्यामुळं कुठंतरी व्यक्तिकेंद्रित राजकारण आहे. प्रत्येक राजकीय नेत्याचा या ठिकाणी एक गट आहे की जो गट त्यांच्या पाठीमागं असतो. आपण पाहिलं की प्रत्येक राजकीय नेता हा लीडची भाषा करतो, प्रत्येकाचा एक गट आहे. आपण या निवडणुकीमध्ये माढ्यातून जरी बबनदादा शिंदे यांनी लीड देतो म्हटलं होतं, ते मिळालं नसलं, त्याचं कारण जरी वेगळं असलं तरी देखील त्यांच्या पाठीमागं असणारा वर्ग आहे, त्याच्या ताकदीवरच त्यांनी 2 लाखाचं लीड देऊ असं म्हटलं होतं. शिवाजी सावंत आहेत, त्यांनी देखील लीड देतो म्हटलं होतं. परिचारक यांचा 60-70 हजाराचा गट आहे. अशी प्रत्येकांची गट आहेत. आपण मोहिते पाटलांचं देखील पाहिलं की त्यांचं देखील निंबाळकरांना 1 लाखाच्या वर लीड दिलं होतं आणि त्यांना देखील चांगल्या पद्धतीची 70-80 हजार मतं त्या ठिकाणी माळशिरसमधून पडलेली आहेत. त्यामुळं अशा पद्धतीचं एक व्यक्तिकेंद्रित राजकारण आहे की ज्या व्यक्तिकेंद्रित राजकारणामुळं पक्ष, चिन्ह या गोष्टी mhada lok sabha मतदारसंघामध्ये म्हणावाशा चालत नाहीत आणि जो समोरचा विधानसभेचा उमेदवार किंवा तो नेता आहे त्या नेत्याचं या ठिकाणी लोकं ऐकतात. त्यामुळं माढ्यामध्ये कुठंतरी मोदींची लाट चालत नाही. तर ही प्रमुख 3 कारणं आहेत की या 3 कारणांमुळं माढ्यामध्ये मोदींची लाट चालत नाही. तरी देखील या लोकसभेला थोडंसं चित्र थोडंफार वेगळं दिसलं, ती म्हणजे ही निवडणूक स्वतः लोकांनी हातामध्ये घेतली होती. कोणत्याही नेत्याचं म्हणजे मी व्यक्तिकेंद्रित राजकारण जरी म्हटलं असलं तरी देखील संपूर्ण निवडणूक ही जनतेनं मतदारांना हातामध्ये घेतली होती. यामध्ये प्रामुख्यानं मुद्दे होते शेतकऱ्यांचे, मराठा आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण, या सर्व आरक्षणामुळं किंवा भारतीय जनता पार्टीनं जो 400 पारचा जो दिलेला नारा होता त्यामधून संविधान बदलण्याची जी चर्चा होती, मुस्लिम समाज आहे त्यांना असुरक्षित वाटत होतं, हे सगळे फॅक्टर या माढा मतदारसंघामध्ये चाललेले आहेत आणि त्यामुळंच कुठंतरी महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत की ज्यांच्या पाठीमागं एकाही विद्यमान आमदाराची ताकद नव्हती, जी काही ताकद होती ती जनतेची होती, अशा पद्धतीची जी सर्व ताकद होती ही मोहिते पाटलांच्या पाठीमागं होती आणि सर्व विद्यमान आमदारांची, सर्व राजकीय नेत्यांची, खासदारांची जी ताकद होती, मंत्र्यांची ताकद होती ती निंबाळकरांच्या पाठीमागं होती. तरी देखील या ठिकाणी मोहिते पाटलांना घवघवीत असं यश मिळालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं Mumbai Tak चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.